नमस्कार मंडळी, सुप्याच्या थोडं खालती देऊळगाव रसाळ साईडला आलं ना की ही पूर्वीची गडी आहे. दोन चारशे वर्षापूर्वीची गडी असणारी, त्याच्या आधीची असन पण हे नसन. हे जे वाड्यागत दिसत आहे हे बांधकाम केलेलं, ते हे बांधकाम मित्र हे दिसतंय ना, हे पारनेरमध्ये आळकुटी गाव आहे आमचं, तिथं आमचा वाडा आहे. सेम सेम त्या त्या पद्धतीमध्ये याचं बांधकाम झालेलं आहे मित्र. चला तर आपण आतमध्ये तुकोबाराय यांची समाधी कशी आपण बघू आतमध्ये. पूर्ण जुन्या जुन्या काळातलं नक्षीकाम आहे. प्रवेशद्वार आहे त्याचं. चिचाची झाडं भरपूर आहे. आळकुटी गावामध्ये जशी बाग आहे चिचाची, सेम त्या पद्धतीमध्ये हा परिसर आहे.
Hello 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 hello.
चौदाशे चौऱ्याहत्तर मधली वास्तू आहे. राहते का कोणी? तर आपण आतमध्ये आलेलो आहे. आतमध्ये अंधार आहे. या ठिकाणी समाधी आहे महाराजांची.
एकदम आत जाऊ नका बरं का, त्या उमरा ह्याच्या आत जाऊ नका समाज.
इथं पण एक समाधी आहे. पूर्ण अंधार आहे इथं. चला इथं पण आपण दर्शन घेऊ. आतमध्ये जे काय समाधीचं घुमट आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने नक्षीकाम केलेले आहे. मावशी, बारव किती खोले हो?
काय म्हणलं?
बारव किती खोले?
आता नाही सांगता यायचं किती खोल्यावर.
तुम्ही इथंच राहताय ना?
हम्म.
या ठिकाणी बार आहे.
स्किन कलर होता यातला, स्किन कलर खराब होता.
सेम आपल्या जे वाड्याचं स्ट्रक्चर जसं आहे ना आपलं आळकुटीचं, सेम त्या पद्धतीमध्ये हे बांधकाम आहे.
श्वेताला काय म्हणतो, नवीन कपड्याला काय झालं? पाया पडायचं.
हे जे दिसतंय ह्या ठिकाणी समाधी आतल्या बाजूने आपण जिथून आलेलो आहे तिथं शिव बाहेर जाण्यासाठी दरवाजा इथे एक बाहेर काढलेला. साईडने चिचाची बाग आहे. एक प्रसन्न वातावरण ह्या ठिकाणी. सेम सगळं पूर्वीसारखं आहे. पूर्वीसारखं म्हणजे पूर्वीचंच आहे. याची जोपासना नाही, शासन याच्यावरती खर्च करीत नाही. तुकोबारायांची समाधी इथं अजून सकट ते बघत असताना उन्हामध्ये नक्षीकाम आहे, पण अजिबात खराब झालेलं नाही. फक्त त्याला डागडुगीची गरज आहे सध्याच्याला. शासन याच्यावरती दुर्लक्ष करीत आहे. हे सुप्याच्या जवळ आहे. हे जे आहे ना हे समाधी तुकोबारायांची, हे सुप्यापासून कारखेलकर जाताना लागते. त्याच ठिकाणी जे बांधकाम झाले त्या बांधकामाला जो चुना लागत होता ना, ते हे चुना इथं तयार करायची जागा आहे. या ठिकाणी चुना चुनावला चुना बनवला जात होता. हे जे गोल राऊंड दिसतोय ते याला काय म्हणतात जुन्या याच्यामध्ये सांगता येत नाही, पण ते जो गोल दगड दिसतोय ना, हे याच्यामध्ये असं फिरत होता, फिरवायचे आणि याच्यामध्ये ते चुना कडेने तुम्ही बघत असता बघा, हे जे काही पांढरं पांढरं झालेलं दिसतंय ना कडेने, तर हा चुना याच्यामध्ये खालवायचं काम के केलं जात होतं.
तर हे बांधकाम जे समोर जे मंदिर दिसतंय हे मंदिर झालं असं पूर्वीचं. ते समोरची ते दगडामध्ये बांधकाम दिसतंय, त्याला जे पांढरं पांढरं लावले ते पहिलं सिमेंटचं काम. हा चुन्या हे जे पांढरा कलरचा चुना होता ना, हे बांधकामाला लावण्याचं काम करत होते. हे पुढचे जे समाधीचं दिसतंय ना, हे त्याला जे पांढरं पांढरं लावलं दिसतंय ना, किंवा ते इटांमध्ये पांढरं दिसतंय ना, हे पूर्वीचे कामं सगळी चुन्यामध्ये होत होती. आता त्याच्या आतमध्ये राहायला पण माणसं आहेत. सगळे काही पिशव्या टाकल्या, सगळं टाकले, त्यांना इथली काही माहिती नाही. सेम त्या पद्धतीत इथे एक वाडा दिसतोय, हा पडलाय, पण हे अख्खं पडलेले. बहुतेक पूर्वीचे लोक तिथं राहत असावे. ॲक्च्युली त्यांना इथलं काहीच माहीत नाही. वाड्याच्या आतमध्ये अख्खं गबाळ आहे, म्हणजे आतलं सगळं पडून गेलेलं आहे त्यातलं. शासनाचं दुर्लक्ष आहे याच्यावरती. हे बघत असताना सेम हे इकडे दिसते ना, सेम असाच इकडे होतं वाड्यागतच. बहुतेक पूर्वीचे लोक इथं राहत असावी असं काहीतरी असेल. हे बघू शकता, ह्या ठिकाणी समाधी आहे तुकोबारायांची.